नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी महामित्र पॅटर्न ग्रीन सीड कंपनीचा प्रतिनिधी. मित्रांनो, जे काही आज आपण व्हिडिओ बनवत आहोत, या व्हिडिओच्या माध्यमातून जे काही आपले शेतकरी बंधू असतील त्या शेतकरी बंधूंना एक थोडक्यामध्ये आपण माहिती पोहोचवणार आहोत. मित्रांनो, हा जो काही कांदा आहे हा उत्पादनाचा कांदा आहे आणि हा कांदा आपलं जे काही तालुका मंठा, मंठ्यामध्ये जे काही आपलं देवगाव खवणे या गावामध्ये आहेत आणि प्रत्यक्षमध्ये आपले जे काही शेतकरी बंधू आहेत ते या ठिकाणी ते त्यांचं स्वतःचं जे काही आपला हा प्लॉट आहे या प्लॉटची कंडिशन आपल्याला सांगतात. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, जे काही सुरुवातीपासून जे काही आपण या या प्लॉटला जे काही आपले शेतकरी बंधूंनी जे काही नियोजन केलेलं आहे, जेव्हा जे काही आपण यांना थोडक्यामध्ये जे काही वेळोवेळी मार्गदर्शन केलेलं आहे त्या मार्गदर्शनाच्या खाली हा प्लॉटची कंडिशन एक अशी जबरदस्त आणि खूप चांगल्या अशी प्रतिसाद देणारी कंडिशन आहे आणि चांगल्या क्वालिटीची कंडिशन आहे. विशेष जर कधी बघता जे काही आपले मंठा तालुक्यामधले जे काही शेतकरी बंधू असतील, कदाचित त्यांचं कोणाचाही कांदा असे नसेल की जेणेकरून या कांद्याचं शंभर टक्के जे काही टोळ आहे, टोळ एक जबरदस्त साईज बनलेली आहे आणि कांद्याची काही जी ग्रीनरी पण आहे, ग्रीनरी पण खूप चांगली आहे. आणि शंभर टक्के जे काही कांदा जर कधी बघितला आपण पाठीमागे जर कधी बघता सगळं पूर्णपणे चारी कोपरे समांतर आहे आणि जबरदस्त क्वालिटीचा आहे. काही जे काही शेतकरी बंधू असतील, शेतकरी बंधू स्वतः प्रत्यक्षामध्ये रोडच्या साईडला प्लॉट असल्यामुळं बघून जातात आणि शेतकरी बंधूंना सांगतात की नियोजन काय केलेलं आहे काय नाही. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, मधमाशी ही सुद्धा खूप काही चांगल्या पद्धतीचे मधमाशी दुपारी दोन अडीच तीन वाजेपर्यंत मधमाशीचं आगमन आपल्याला या ठिकाणी दिसते. सकाळी सहा एक आठ ते नऊ आठ वाजेपासून तर दोन ते तीन वाजेपर्यंत मधमाशी खूप काही चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी आपल्या प्लॉटवरती दिसायला भेटते. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, या जो काही कांदा प्लॉट आहे या कांद्या प्लॉटला आपण वॉटर सोलबलचा खर्च खूप काही कमी केलेला आहे. या कांद्याच्या प्लॉटला आपण जे काही पॅटर्न ग्रीन सीड कंपनीचं जे काही सत्याहत्तर सत्याहत्तर डी एफ सोडलेलं आहे, हे सत्याहत्तर सत्याहत्तर डी एफ ला आपण एक ड्रिपनं सोडलेलं आहे. त्याच्यानंतर जे काही फवारणी असतात पॅटर्न पंचावन्न पंचावन्न मायाजाळ जे काही थ्री सळी तुडतुडा पांढरी माशी हे वेळोवेळी नियोजन केल्यामुळे हा प्लॉट आजच्या आजच्या घडीमध्ये असं खूप चांगल्या पद्धतीचं आपल्याला दिसायला भेटते. मित्रांनो, मी माझा नंबर देतोय शहाऐंशी अठ्ठ्याण्णव बावन्न तेरा त्र्याऐंशी. माझं नाव आहे महामित्र राजू पवार. तुम्ही मला कधी पण कॉन्टॅक्ट करू शकता कांद्याच्या बाबतीमध्ये. आणि विशेष म्हणजे हा कांदा खूप काही असं चांगल्या कंडिशन आहे. भाऊ संदीप भाऊ, कांदा चांगला वाटतो तुम्हाला?
नाही, नंबर एक.
एक नंबर कांदा वाटतो. गेल्या वर्षीपेक्षा या वर्षी पण खूप चांगला कांदा वाटतोय तुम्हाला?
हो, चांगला.
अच्छा, तर ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद संदीप भाऊ.